राष्ट्रवादी पक्ष विश्वासघातकी, हिंमत असेल तर समोर येऊन लढा, आमदार महेंद्र थोरवे यांचे आव्हान. महायुतीत राहून भरघोस निधी मिळवून महायुती विरोधात षडयंत्र आखण्याचे काम सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विश्वासघातकी पक्ष आहे. जिल्ह्याचे नेतृत्वही विश्वासघातकी असल्याची टीका करत आमदार महेंद्र थोरवे यांनी खासदार सुनील तटकरे यांना पुन्हा डिवचले आहे. महायुतीत राहून गद्दारी करत असाल तर बाहेर पडा आणि समोरून लढा. महेंद्र थोरवे लढण्यासाठी सक्षम असल्याचे खुले आव्हान तटकरे आणि सुधाकर घारे यांना आमदार महेंद्र थोरवे यांनी दिले आहे. खोपोलीत आयोजित पक्षप्रवेश कार्यक्रमात बोलताना राष्ट्रवादी पक्ष विश्वासघातकी पक्ष असून रायगड जिल्ह्याचे नेतृत्वच विश्वासघातकी असल्याची टीका आमदार महेंद्र थोरवे यांनी केली आहे. महायुतीत राहून गद्दारी करत असाल तर बाहेर पडा आणि समोरून लढा. महेंद्र थोरवे लढण्यासाठी सक्षम असल्याचे खुले आव्हान तटकरे आणि सुधाकर घारे यांना आमदार महेंद्र थोरवे यांनी दिले आहे.
आणि याच महायुतीमध्ये पुन्हा एकदा राष्ट्रवादी आपल्याबरोबर त्या ठिकाणी एकत्रपणे आले. पण राष्ट्रवादी प्रत्येक वेळेला आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की विश्वासघात करणारी पार्टी, मी हे जाहीरपणे आज या ठिकाणी सांगतो, प्रत्येक ठिकाणी विश्वासघात करणं हेच त्यांचं काम आहे. कर्जतमध्ये आपण त्या ठिकाणी पाहताय, त्यांचं नेतृत्व तसं आहे. त्या जिल्ह्याचं जे नेतृत्व लाभलेलं आहे हे विश्वासघाती नेतृत्व आहे आणि म्हणून याची क्षमा आम्ही बाळगणार नाही. जाहीरपणे आम्ही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, तुम्हाला लढायचं असेल तर जाहीरपणे आमच्या विरुद्ध त्या ठिकाणी लढा, परंतु आमच्या महायुतीमध्ये एकत्रपणे त्या ठिकाणी राहता आणि आमच्या बरोबर, आमच्या संघटनेबरोबर, आमच्या महायुतीबरोबर असणारी गद्दारी त्या ठिकाणी खपवून घेतली जाणार नाही. आणि म्हणून माझी सगळ्या कार्यकर्त्यांना आपल्याला विनंती आहे की आपल्याला सक्षमपणे लढायचे. भारतीय जनता पार्टी असेल, आरपीआय असेल, शिवसेना असेल, जे जे आपल्या बरोबर घटक पक्ष महायुतीचे आहेत, जे प्रामाणिकपणे आपल्या बरोबर आहेत, त्या साऱ्यांना आपण बरोबर घेऊन जाऊ. ज्यांना आपल्या विरुद्ध काम करायचं आहे, ज्यांना आपल्या विरुद्ध जायचं आहे, त्यांनी जाहीरपणे आपल्या विरुद्ध त्या ठिकाणी जावं. शिवसेना सक्षमपणे याला सामोरं जाण्याची तयारी आम्ही त्या ठिकाणी ठेवलेली आहे.
राष्ट्रवादी गद्दारी करणारा पक्ष असून रायगडमधील जनता या पक्षाला माफ करणार नाही, असेही थोरवे यांनी म्हटले असून तटकरे आणि घारे यांच्यावर टीका केल्यामुळे महायुतीमधील संघर्ष चव्हाट्यावर आला आहे. Sandeep Owal, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.